मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, आज मी तुम्हाला जी माहिती देणार आहे तर ती म्हणजे अतिशय जबरदस्त, महत्त्वाची आणि तुमच्यासाठी फायदेशीर माहिती आहे. आपल्या कांदा पिकाची लागवड करून झालेली आहे. नेमकं पहिली फवारणी केव्हा करणं गरजेचं आहे, कोणती करणं गरजेचं आहे, कोणत्या औषधाची करणं गरजेचं आहे आणि का करणं गरजेचं आहे, हे जे काही सविस्तर तुमच्या मनामध्ये जे प्रश्न पडलेले असतात तर त्याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. आणि हो, व्हिडिओ आवडला तरच चॅनलला सबस्क्राईब करा, रिझल्ट आला तरच इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. शेतकरी बंधूंनो, आपला कांदा बऱ्यापैकी 30 दिवसाचा झाल्यानंतर आपल्याला कांदा पिकावरती पहिली फवारणी करणं गरजेचं आहे. आता का करायची आहे मित्रांनो, आपण 21 दिवसाचा झाल्यानंतर तणनाशकाची फवारणी करतो. तणनाशकाची फवारणी केल्यामुळं थोडाफार शॉक वगैरे आपल्या कांद्याला बसू शकतो, त्याच्यासाठी आपल्याला ही फवारणी करायची आहे. त्याच्यासोबतच सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या कांद्याचा जोमदार विकास होण्यासाठी, झटपट लवकरात लवकर वाढ होण्यासाठी, त्याच्यासोबतच पांढऱ्या मुळाचा विकास होण्यासाठी आणि जे काही नॉर्मल बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव राहतो तर त्याला नियंत्रण करण्यासाठी आपल्याला ही फवारणी करणं गरजेचं आहे. आता नेमकं बुरशीनाशक कोणतं निवडायचं आहे, टॉनिक कोणतं निवडायचं आहे, त्याच्यासोबतच विद्राव्य खत वापरण्याची गरज आहे का, तर ते वापरण्याची गरज असेल तर ते कोणतं निवडणं गरजेचं आहे आणि हे जे काही सांगितले औषधं तर त्यांचं योग्य प्रमाण किती असेल ते सांगतो. मित्रांनो, सुरुवातीला सांगतो नेमकं बुरशीनाशक आपण कोणतं वापरणं गरजेचं आहे. बुरशीनाशकामध्ये सगळ्यात उत्तम, सगळ्यात स्वस्तात मस्त जे बुरशीनाशक आहे तर ते म्हणजे UPL कंपनीचं साप. शेतकरी बंधूंनो, एकतर साप वापरा प्रतिपंपासाठी 40 ग्रॅम किंवा अँथ्रेकॉल वापरा प्रतिपंपासाठी 40 ग्रॅम किंवा एंडोफिल कंपनीचं M45 वापरा प्रतिपंपासाठी 40 ग्रॅम. हे जे 3-4 बुरशीनाशकं सांगितले, कोणत्याही एकाच बुरशीनाशकाचा आपण फवारणीमध्ये वापर करणं गरजेचं आहे. आता वळूया कीटकनाशकाकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे स्वस्तात मस्त कीटकनाशक बसतं तर ते म्हणजे सिजंटा कंपनीचं ॲक्ट्रा. प्रति पंपासाठी 10 ते 15 ग्रॅम ॲक्ट्रा वापरा किंवा शेतकरी मित्रांनो, जे बायर कंपनीचं रिएजंट येत होतं ज्याच्यामध्ये फिप्रोनिल 5% हा घटक होता, जे की सध्याच्या काळामध्ये बंद झालेला आहे. फिप्रोनिल 5% हा घटक असलेला जर रिएजंट उपलब्ध असेल तर ते वापरा किंवा इतर कोणत्याही कंपनीचं हा घटक असलेलं कीटकनाशक तुम्ही विकत आणा. प्रतिपंपासाठी 25 ते 30 मिली या कीटकनाशकाचा वापर करू शकता. दोन कीटकनाशकापैकी कोणतंही एकच कीटकनाशक वापरायचं आहे. वळूया पुढच्या टॉनिक नेमकं कोणतं वापरणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, मी नामांकित दर्जेदार ज्यांचे जबरदस्त रिझल्ट असतात तर तेच औषधं, तेच टॉनिक सांगण्याचा प्रयत्न करतो. लोकल कोणत्याही कंपनीचे टॉनिक सांगत नाही.
शेतकरी बंधूंनो, टॉनिकमध्ये फुटवा होण्यासाठी जबरदस्त एक टॉनिक उपलब्ध आहे, जे की वक्सना क्रॉप सायन्स कंपनीचं ट्रिपल सुपर. मित्रांनो, 15 मिली ट्रिपल सुपर वापरू शकता किंवा बायोविटा एक्स 40 मिली वापरू शकता किंवा बायोझाईम बायोस्टॅट कंपनीचं 40 मिली वापरू शकता किंवा शेतकरी मित्रांनो, जे की सिजंटा कंपनीचं इसाबियॉन या नावाचं एक टॉनिक येतं, तर त्याचं प्रमाण 40 मिली वापरू शकता. व्हिडिओमध्ये सांगितलेलं कोणतंही एक कीटकनाशक निवडा, एक बुरशीनाशक निवडा, एक टॉनिक निवडा. आता राहिला प्रश्न विद्राव्य खताचा. विद्राव्य खतामध्ये आपण 11119 या विद्राव्य खताचा वापर करू शकतो, ज्याचं प्रमाण 100 ग्रॅम घ्या. किंवा शेतकरी मित्रांनो, नवीन आदास्का कंपनीचे लिक्विड स्वरूपातले काही विद्राव्य खतं उपलब्ध आहे. सुरुवातीच्या काळात जोमदार वाढ होण्यासाठी 21-21-21 या विद्राव्य खताची निवड करू शकता. प्रति पंपासाठी आपल्याला 50 ते 60 मिली याचं प्रमाण निवडायचं आहे. एकतर 19-19 घ्या, एकतर 21-21 घ्या, दोघांपैकी I think 21-21 best आहे. याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंटसुद्धा आहे. तर अशा पद्धतीने जबरदस्त फवारणी तुम्ही तुमच्या कांद्या पिकाला पहिली करा. पहिली फवारणी केल्यानंतर 5 ते 10 दिवसामध्ये मला मेसेज करून सांगा रिझल्ट कसा आलाय, फायदा झालाय का. फायदा झाला असला तरच चॅनलला सबस्क्राईब करून इतर तुमच्या जवळचे शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.